तर बघा, इकडं चालू आहे बापलेकाचं खेळण्याचं. चला, आज स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. बघू शकता, आज मी बनवणार आहे व्हेज बिर्याणी. तर तुम्ही ही बिर्याणी खाल्ली ना तर विसर वे नॉनव्हेज बिर्याणीला पण चिकन बिर्याणीला पण विसरता, एवढी टेस्टी ही अशी बिर्याणीला असते. तर आम्हीच व्हेजिटेरियन झालो कारण की मी थोडी आजारी होते आणि आहोनी बोलले तेच नॉनव्हेज खायचे. ते बोलले मी नॉनव्हेज नाही खाणार, देवांना काहीतरी मागून घेतले, मी खूप आजारी होते, त्याच्यामुळे आम्ही आता नॉनव्हेज बिलकुल नाही खात. तर आहो आता बघा, मी हे आहे ना कशाची पेस्ट आहे तुम्हाला सांगते. हिरवी मिरची, पुदिना, कोथिंबीर, अद्रक लसूणची पेस्ट आहे. खूप सारी बनवायची बरं का, चिंगूसपणा नाही करायचा. आणि टोमॅटो तर सोयाबीन असं मस्त पंधरा वीस मिनटं मी पाण्यात भिजून ठेवलेलं गरम पाण्यात. तर ते असं एकदम पिळून घ्यायचं, असं गच्च एकदम कपड्यामध्ये नाही तर हाताने एकदम गच्च गच्च पिळून घ्यायचं. आणि त्यात हे सगळं नाही का वाटण आपण वाटलेलं ते त्यात सुहाना मिस मसाला, गरम मसाला, सुहाना बिर्याणी मसाला, सुहाना गरम मसाला आणि ते अद्रक लसण पुदिना आणि कोथिंबीरची पेस्ट, मिरची पण टाकायची दोन तीन त्यात. एवढी त्यांनी फ्लेवर मस्त येतो ना. तर बघू शकता, एवढे मसाल्याला बिलकुल चिंगूसपणा नाही करायचा, नाही कर सकते. तर इकडं आहे धनिया पावडर, पुढचा विचार नाही करायचा आहे, तेवढा टाकला मी. आणि पुढं मग मसाला डबा घ्यायचं, पाहिजे तेवढं तिखट, हळद, मीठ सगळं टाकायचं. तर हे बघा, हाय तेवढं टाकायचं, पुढचा विचार करायचा नाही. एकदाच खायचं पण मस्त खायचं, रोज भारी भारी करून खायचं. काय लाईफमध्ये घेऊन जायचं आहे ना, खायला तर कमवतो आपण. आणि असं आमच्या इथं खूप झणझणीत तिखट खातात, तर त्यात मी जास्त लाल तिखट टाकले. आणि हे आहे मीठ, मीठ पण थोडं ज़्यादा क्वांटिटीमध्ये डाल डाला. फिर इधर डाला तेल आणि याला मस्त असं मिक्स करून मिक्स मिक्स करायचं थोडं. मसाला थोडासा मुरतो, तेल टाकलं ना थोडासा असं मसाला मुरतो त्यामध्ये. आणि असं थोडं मिक्स करायचं. मिक्स करून झालं की <coughs> बघू शकता त्याच्यामध्ये दही आणि हे पण टाकलं, पण ते व्लॉगमध्ये हे करायला विसरले. लिंबू आणि हे पण टाकायचं त्यात, काय बोलतात राव, लिंबू आणि दही टाकून परत मिक्स करायचं आणि फ्रीजमध्ये मॅग्नेट करायला ठेवून द्यायचं. आणि इकडं आपल्या पाण्याला पण उकळ उकळ आलेली आहे. पाणी ठेवलेलं आपण असं गरम करायला, त्यामध्ये पण ह्याच्यामध्ये असं मस्त खडे मसाले आणि मीठ टाकून आणि इकडे तेल गरम करायला त्यात तांदूळ बॉईल होईपर्यंत आपण इकडं तेल तापायला ठेवलं. आणि असे चरा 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 एवढे सारे कांदे पण ह्याला का तो म्हणतोय मला कापू नको, पण ते कांद्याशिवाय बिर्याणी टेस्टी नाही होती म्हणून ना इलाजाने आपल्याला त्याला कापायला लागेल. तर चलो असं मस्त चरा चरा असे कांदे कापून घ्यायचं.
आणि कांदा एवढा रडवतो तरी पण आपण मागं हटायचं नाही, असे मस्त कांदे कापून घ्यायचं. आणि पोरांची लुटबुट चालू होती तिकडे खेळायची ती मुलांची, ते एवढे गर्दा करत होते नाही का. पण मी माझं स्वयंपाकात लागलेले आहो ना, भूक खूप भूक लागलेली, पण त्यांना आज बिर्याणीचाच बेत होता. किसको किसको पसंद है बिर्याणी? हम घर हमारे घर में तो बहुत पसंद है, मगर मेरे हस्बैंड ने छोड़ा है. पण आम्ही बिर्याणी खायचो ना, चिकनचे पीस नाही खायचो, भात भात खायचो त्यातला. पण आता ते पण नाही म्हटलं तर म्हणून आता मी असं मस्त अशी सोयाबीन बिर्याणी बनवते की असं वाटणारच नाही की ते चिकन नाही येतात, एवढं छान लागते. असे खूप सारे कांदे कापून घ्यायचं, आपलं तिकडे तेल गरम होईपर्यंत पटापटा कापायचे बरं का. असे मस्त कांदे कापून घेतलेले मी नाही का पाच सात. आणि एवढा कांदा रडत होता तरी पण मी कापतच होते. तर असं रोजच चालत असतं रडायचं काम, त्याला इग्नोर करत परत असे मस्त एवढे खूप सारे कांदे कापायचे. आणि असे कापत कापत नाही का काय सांगू, खूप सारे कापलेले मी. आणि असे बारीक बारीक एकदम कापायचे आपल्याला, त्याला एकदम लाल लाल ब्राउनिश करायचे. आणि मग इकडं कांदा कापून झाला, लगेच इकडे तेलामध्ये मी कांदा टाकून दिला आणि त्याला मोठ्या फ्लेमवरच एकदम लाल लाल काढून घ्यायचा, करम कुरम असं मस्त एकदम लाल मोठ्या फ्लेमवर करून घ्यायचा. आपला तिकडं पा तांदूळ पण बॉईल होतोय आणि आपण तोपर्यंत तिकडे चिकन पण फ्रीजमध्ये, सॉरी आपलं सोयाबीन सोयाबीन पण मॅग्नेट होते. आणि फायनली बघा आपला तांदूळ सत्तर ऐंशी टक्के झालेला आहे मॅग्ने शिजून. मग त्याला आपण असं मस्त काढून घेणार आहोत. आणि मी ह्या झाऱ्यानेच काढते, कारण की माझा हा झारा आहे ना सगळं पाणी काढतो त्यातलं. आणि चाळणला एवढे बारीक होल आहेत ना, ते खूप वेळ लागतो, म्हणून मी नाही का माझ्या झाराला बघा किती मोठे हे आहेत, तर त्यांनी पटकन पाणी नितळतं आणि पटकन तांदूळ हे होतात, तर मी त्यांनीच काढते. बघू शकता असे मस्त तांदूळ काढून घ्यायचे, तांदूळ काढून घ्यायचे. आणि लगेच बघा इकडं आपला कांदा पण लाल झालेला मस्त कुरम कुरम एवढा तांदूळ मस्त आहे बघा, असं मस्त सुट्टा सुट्टा. आणि कांदा पण बघा असं मस्त लाल लाल भापून असा करून घ्यायचा, एकदम कडक करून घ्यायचा, मोठं फ्लेम ठेवायचं कधी पण कांदा हे केला. आणि मग इकडे आपण तेल आपला हा बघा टोप आहे, असं मस्त टोप घ्यायचा, तोच तांदूळ बॉईल केलेला त्याच टोपाला मी धुवून घेतले आणि तो माझा बिर्याणीचा स्पेशल टोप आहे. बघू शकता तो एकदम जाड येतात, बुडाला बुडाला बिलकुल बिर्याणी नाही लागत. आणि तिकडं आपण कांदा भाजलेलं तेल मी त्या टोपात टाकून घेतलं आणि आपल्याला त्यात टाकायचा आहे हा मॅग्नेट करायला ठेवलेला सोयाबीन. बघा मसाला त्यात एवढा खूप छान मुरतो फ्रीजमध्ये ठेवल्यावर. आणि तो मसाला त्यात टाकायचा, पूर्ण टाकून घ्यायचा. आणि हे बघू शकता असं एका हाताने खूप पॉसिबलच नाही होत माहिती आहे का, तरी पण मेहनत करना ही पड़ता है मेरे को, ब्लॉग बनाना ही है, बनाना है मतलब बनाना ही है. आणि मग असं मस्त त्याला फ्राय करून घ्यायचं. बघा, असं तेल सुटूसपर्यंत पाच दहा मिनटं परतून घ्यायचं आणि तेलाला बिलकुल चिंगूसपणा नाही करायचं. आपण बनवतोय बिर्याणी, तर बिर्याणीला जेवढा कांदा फ्राय केलेला मी तेवढा सगळा टाकला. सोयाबीनमध्ये पण आपण पहिलं टाकलेलं थोडंसं तेल, तर मग त्याला आपोआप सुटतं तेल नंतर. आणि मग असं बघा मस्त आपण तळलेला कांदा टाकायचा त्यात. त्यांनी तर एवढं फ्लेम कांद्याच्या ह्यानी खूप छान फ्लेम येतो, असं म्हणजे स्मे काय बोलतात जाऊन दे तिकडं, आपले एवढे हे नाही आहे. आणि त्याला एवढा मस्त असं सुगंध येतो, तुम्हाला काय सांगू. एवढा थोडासा ठेवायचा, पूर्ण नाही टाकायचा ते, कारण आपल्याला वरून बघा तेल सुटलं ना, मस्त असं तेल सुटूसपर्यंत परतून घ्यायचं आणि आपला तांदूळ टाकायचा असं मस्त. अशी बिर्याणी तुम्ही खाल ना तर नॉनव्हेज बिर्याणी विसरतात, म्हणतात काय चिकन बिर्याणी खायची. तर आमचं आता चिकन सोयाबीनच आहे म्हणून आम्ही आता सोयाबीनचीच बिर्याणी खातो. आणि इकडं मस्त असा तांदूळ टाकून दिलेला आहे, देख सकते. आणि असं मस्त वरून आपण तो कांदा टाकायचा फ्राय केलेला, असं मस्त बघा वरून कसलं भारी बिर्याणी दिसती आपली. खायला तर एकदम टेस्टी झालेली, एकदम टेस्टी मतलब एकदम टेस्टी. तर बघा अशी कोथिंबीर पण टाकायची आणि त्याच्यावर असं मस्त एकदम त्याच्या मापाचं, माझ्याकडं प्लेट आहे, तुम्ही त्याच्या मापाचं हे बघा बरोबर बाहेर बिलकुल वाफ नाही जात. आणि त्याच तांदूळ काढलेल्या टोपामध्ये मी पाणी गरम करून ठेवले, माझ्याकडं जड काही नाही आहे. तर मी असं बघा माझं कसं मस्त असं ठेवायचं अर्धा तास बारीक फ्लेमवर, ते बनून होती तयार. आणि तिकडं माझं खजूर खात खात करत होते. आणि इकडं आहोंना पण एवढी भूक लागली होती, तर बघू शकता ओ एम जी. तर अशी मस्त मस्त बिर्याणी झालेली, तुम्ही काय बोलताल, चिकन बिर्याणी पण फेल ह्याच्यामध्ये बघू शकता. हे बघा असली भारी झाली होती ना, तुम्हाला काय सांगू, मला आता पण तोंड खाऊशी वाटते, एवढी छान अशी मस्त टेस्टी. आणि मी कोशिंबीर नाही बनवली, आजकाल खूप थंडी आहे, इकडं चाट कांदा बनवला मसाला वगैरे टाकून. आणि इकडं आहोंना कंट्रोल नव्हतं होत, भूक खूप लागलेली, मग मी त्यांना वाढलं जेवायला आणि ते बोलत होते कशी झाले बघ सांगा मला कमेंटमध्ये, तुम्हाला कशी वाटते ते पण सांगा कमेंटमध्ये. तर एवढी छान झाली, आहोंना तर खूप आवडली इथं. आणि माझं पिल्लू पण बसलेलं, मग त्यांना पण वाढलं आणि आम्ही असं मस्त.